अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना शुभ गुरुवार. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय सुंदर अशी सेवा आहे त्याची माहिती आपण बघणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आपण म्हणतो ना की प्रत्येक सेवेचं काही ना काही महत्त्व असतं आणि आपण ती सेवा जर केली तर आपले प्रश्न सुटत असतात, आपल्यावरली संकटं दूर होत असतात. त्याच्यामुळं तुम्हाला जर ही सेवा जर करायची असेल तर तुम्हाला आजपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे, कारण ह्या सेवेला गुरुवारी सुरुवात करायची असते. आज जर नाही सुरुवात केली तर मग पुढच्या गुरुवारी तुम्हाला त्याची सुरुवात करावी लागेल. तर ही सेवा आहे 6 महिन्याची, बरोबर 6 महिने न खंडित पडता तुम्हाला ही सेवा करायची आहे. ही सेवा जर तुम्ही केली तर तुमची आर्थिक परिस्थिती तुमची मजबूत होईल. कर्ज असेल तर कर्ज फिटेल किंवा तुमचे जे घरामध्ये तुम्ही कष्ट करता कष्टाला तुमच्या फळ मिळत नाही, आपलं आर्थिक परिस्थिती खूप खूप नाजूक आहे, तर यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे. बघा, अतिशय महत्त्वाची ही सेवा आहे. आपण म्हणतो ना की स्वामींची कोणतीही सेवा आपण करतो तर आपल्याला त्याचा अनुभव येतो असतो. तर ही सेवा पण तुम्ही एकदा नक्की करून बघा. तुम्ही सेवेला जर बसला तर तुम्हाला जास्तीत जास्त 5 मिनटं लागतील या सेवेला. बघा, 5च मिनटं तुम्हाला दिवस 24 तासातून फक्त 5 मिनटं द्यायचे आहेत. कधीही सेवा करू शकता, असं नाही की त्याला वेळ काळ काय आहे, कधीही तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल कुठेही कशीही तुम्ही सेवाही करू शकता. तर ह्या सेवेनं काय होतं की श्री गुरूंच्या चरणी आपला दृढंतर विश्वास व अतूट श्रद्धा ठेवून आपण ही 6 महिने ही सेवा करायची असते. आणि ह्या 6 महिन्यामध्ये एकही खंड न पडता, म्हणजे महिला असतील तर मासिक धर्म ती अडचण जाऊ द्यायची, सुतक असेल तर ती सुद्धा जाऊ द्यायची. पण पुरुष असतील बघा, 12 वर्षाच्या वरचे मुलं असो मुली असो कोणीही सेवा करू शकतं. तर तुम्हाला अडीअडचण आली असेल तर ते दिवस स्किप करा, नंतर कंटिन्यू करा. पण अडीअडचण नाही काही नाही तरी पण तुम्ही ह्या सेवेला असं खंड पडू द्यायचा नाही, सेवा सतत सुरू ठेवायची. तर ह्या सेवेच्या पठणाने आपल्याला आर्थिक आपली अडचण दूर होते, दरिद्रांचे निरसन होते. बघा, दारिद्र्य आपण म्हणतो ना की दारिद्र्य असेल घरामध्ये तर आपल्या घरात लक्ष्मी पण टिकत नाही आहे. दारिद्र्य दूर होते. त्याच्यानंतर गुरूंच्या कृपाप्रसादाने नोकरी मिळते. चांगल्या नोकरीसाठी पण तुम्ही सेवा करू शकता. गुरूंचा हात तुमच्या डोक्यावर असेल ना तुम्हाला कशाचीच कमी पडत नाही बघा. त्याच्यानंतर धंद्यात यश मिळते, अर्थप्राप्तीचा सुयोग मार्ग मिळेल, लक्ष्मी स्थिर राहील, घरात सुख शांती समाधान व समृद्धी नांदेल, कल्याण होईल, कर्जमुक्ती होईल, घरात चोरी होणार नाही. बघा, ह्या सेवेने इतके सारे फायदे तुम्हाला होतात, त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. तर ती सेवा कोणती, तर ती म्हणजे श्री गुरुचरित्र. आपल्याला माहिती आहे की गुरुचरित्रात हा 5वा वेद आहे आणि त्याचं पारायण जर आपण केलं तर किती आपले संकट, किती दुःख दूर होत असतात, गुरूंची प्राप्ती आपल्याला होत असते. पण तुम्हाला पूर्ण गुरुचरित्राचं पारायण नाही करायचं, कारण आपण सतत सतत गुरुचरित्राचं पारायण नाही करू शकत. त्याच्यामुळं आपल्याला गुरुचरित्र पारायणामधला तुम्हाला 18वा अध्याय वाचायचा आहे. गुरूचरित्र पारायणमधला 18वा अध्याय, पूर्ण गुरुचरित्र ग्रंथ रोज घेऊन बसायची गरज नाही आहे. स्पेशली 18वा अध्यायाचा ग्रंथ छोटाशी पोथी तुम्हाला मिळून जाते. बघा, दिसायला ती अशी दिसते. तर ही पोथी तुम्हाला धार्मिक दुकानात कुठेही मिळून जाते, पण नाही मिळाली तुम्हाला केंद्रामार्फत कुठेही ही पोथी मिळून जाते. ही आणा, याची किंमत 10-15 रुपये आहे. त्याच्यामुळे पूर्ण ग्रंथ घेऊन बसायची गरज नाही आहे. ही छोटीशी पोथी तुम्हाला रोज तुम्ही कुठेही कशीही घेऊन शकता आणि वाचू शकता. कारण काय होतं की ग्रंथ म्हटलं की विटाळ चंडाळ बाहेरची काही आपण घरात जरी नसेल तर बाहेर आपण फिरून येतो, बाहेर लोक कसे असतात माहीत नसतं आणि आपण घरात डायरेक्ट प्रवेश करतो. त्याच्यामुळे ग्रंथ रोज असा त्याला हात लागला नाही पाहिजे, आपला पवित्रता त्याची राखली पाहिजे. त्याच्यामुळं त्याला रोज हात लावायचा नाही. ही छोटीशी पोथी आणून घ्यायची, रोज याचं पठण करायचं. नियम अटी असं काहीच नाही आहे. जर तुम्हाला 6 महिने, फक्त 6च महिने ही सेवा करायची असेल तर संकल्पयुक्त करा आणि बरोबर 6 महिने करा, न खंड पडता. तर बघा तुमचे सगळे प्रश्न दूर होतील, तुम्हाला खूप चांगला याचा अनुभव येईल. त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करून बघा. 5च मिनटं, फक्त 5च मिनटं. आणि आता मी तर ही सेवा माझ्या नित्यसेवेमध्ये मी ॲड केलेली आहे, म्हणजे रोज मी करते. असं नाही की 6च महिने करायची, कायमस्वरूपी ही सेवा मला करायची आहे. मी रोज वाचते. तर हा ग्रंथ माझ्या म्हणजे वरतीच असतो, जी मी केंद्रात बॅग नेते त्याच्यामध्येच असतो, जेणेकरून मला केंद्रात वेळ मिळाला मी केंद्रात वाचते, घरी मिळाला तर घरी वाचत असते. आणि नाही जर आपल्याला आपण म्हणतो ना की कुठे बाहेर गेलो आपण गावी, तर तुम्ही गावी गेलात तरीही हा ग्रंथ तुम्ही वाचायचा, खंड पडू द्यायचा नाही आहे. जर तुम्ही हा ग्रंथ सोबत नाही नेला तर तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, तुम्हाला 18 अध्याय मिळून जातो गुरुचरित्रातला. तो मोबाईलमध्ये बघून का होईना तो वाचायचा, पण एक पण दिवस खंड न पडता. बघा, आपण सेवा महाराजांना आपण वचन दिलं राहतं, पण मग त्या वचनावर आपण कायम राहायचं, सेवा करायची, सेवेमध्ये अजिबात कसर करायची नाही आहे. मग महाराज काहून तुमचे कामं करणार नाहीत, महाराजांना तुमचे कामं करावीच लागते. तर नक्की ही सेवा करून बघा, आजपासून सुरुवात करा. आज गुरुवार आहे, खूप चांगला वार आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.